नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजवर आपण अनेक शिवमंदिरं पाहिलं असतील की ज्यामध्ये शंकराच्या पिंडीवरती आपल्याला नाग दिसतो. पण आज गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये आपण नागदेवतेच्या एका स्वतंत्र अशा मंदिराला भेट देणार आहोत. होय, हे मंदिर pune नगरामध्ये आहे, दगडी नागोबा मंदिर. आज गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये या दगडी नागोबा मंदिराला भेट देऊयात, त्याचा इतिहास जाणून घेऊयात, त्याचबरोबर त्याच्या स्थापनेमागची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा जाणून घेऊयात. चला तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. प्राचीन काळापासून पुण्यामध्ये दोन ओढे वाहत आहेत. ते दोन ओढे म्हणजे आंबील ओढा आणि दुसरा नागझरी ओढा. आता आंबील ओढ्याचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर वर दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि गोष्ट पुण्याचीचा आंबील ओढ्याबद्दलचा भाग नक्की बघा. या नागझरी ओढ्याबद्दल सांगायचं झालं तर नागझरीला नागेंद्री संबोधल्याचा उल्लेख इसवी सनाच्या तेराव्या शतकात लिहिलेल्या नामदेव महाराजांच्या गाथेत आढळतो. नागेश्वर आणि पुण्येश्वराच्या देवळांबाबत केलेल्या उल्लेखात ते म्हणतात, दक्षिणे पुण्येश्वरो देवो नागेश्वर महादेवो, मूळपीठी नागेंद्री पहावो त्रिवेणी रूपे वाहत असे. यात उल्लेख झालेला नागेंद्री म्हणजेच आजचा नागझरी ओढा. पुणे विस्तारू लागलं तसा नागझरी ओढा आणि आंबील ओढा हे पुणेकरांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत बनू लागले. या नागझरी ओढ्याच्या पश्चिम बाजूला नानासाहेब पेशव्यांनी दोन पेठा वसवल्या. त्यातली एक पेठ म्हणजे गंजपेठ आणि दुसरी पेठ म्हणजे गणेश पेठ. आता हे सगळं सांगायचं कारण म्हणजे गणेश पेठेच्या पश्चिम टोकाला त्यावेळी एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर बांधलं गेलं. ते मंदिर होतं नागोबाचं. कसबा पेठेतून लाल महालामार्गे फडके हौदाकडून pune स्टेशनच्या दिशेनं जाताना देवजी बाबा चौक लागतो. या चौकातून उजवीकडे वळले की वेताळ बाबा आणि मग दगडी नागोबाचं मंदिर लागतं. या मंदिरात दगडात कोरलेला पाच फणे असलेला नागोबा आपल्याला दिसतो. त्याचबरोबर त्या दगडी मूर्ती शेजारी तशीच एक छोटी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, ही नागिणीची मूर्ती. या दोन मंदिरांच्या पुढील बाजूस एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिराच्या दरवाजावर एक शिलालेख सुद्धा आहे. त्यात शके सतराशे सत्त्याण्णव मध्ये सकुबाई कडेकर यांनी येथे नागोबाचं मंदिर बांधल्याची नोंद आहे. या मंदिरात आपल्याला एक कीर्तिमुखही दिसून येतं. पूर्वीच्या काळी हा नागोबा पारावर गुमटीमध्ये होता असं म्हणतात आणि नंतर मंदिराची पुनर्रचना करण्यात आली. या मंदिरातील नागोबाच्या दगडी प्रतिमांमुळेच याला दगडी नागोबा असं नाव पडलंय.
मित्रांनो, दुसऱ्या बाजीरावाच्या काळामध्ये या मंदिराचा उल्लेख आपल्याला आढळतो. त्यावेळी म्हणजे साधारणतः अठराशे दहा साली ज्यावेळेस दुसऱ्या बाजीरावाला पुत्रप्राप्ती झाली त्यावेळेस त्याने पुण्यातील अनेक मंदिरांना देणगी दिली होती. त्या मंदिराच्या यादीमध्ये या दगडी नागोबाचा उल्लेख आपल्याला आढळतो. यावरून एक गोष्ट लक्षात येते, या मंदिराची नोंद साधारणतः दोनशे वर्षांपूर्वीची आहे हे मात्र नक्की. सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे नागझरीच्या पश्चिम काठावरती ही गणेश पेठ वसवण्यात आली. सतराशे एकसष्ट ला ही पेठ जरी वसवली गेली असली तरी पुढे माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये या पेठेची खऱ्या अर्थानं भरभराट झाली. आता इतर पेठांच्या तुलनेमध्ये ही पेठ जरी छोटी असली तरी या पेठेमध्ये तब्बल एकोणतीस मंदिरं पूर्वीच्या काळी होती. आता सुद्धा डोल्या मारुती, दत्त मंदिर, दगडी नागोबा मंदिर, वेताळबा मंदिर यासारखे अनेक मंदिरं या पेठेमध्ये. थोडक्यात काय, तर या गणेश पेठेला मंदिरांची पेठ असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मी वैशाली संतोष कडेकर या मंदिराची व्यवस्थापक आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की समोर महादेवाचं मंदिर आहे, त्याचे दिवस मावळताना सूर्य किरण मंदिरावर पडतात. हे ऐतिहासिक मंदिर आहे. एकोणीसशे सतराशे सत्त्याण्णव सालपासून हे मंदिर आहे. आमच्या पूर्वजांचे तीन पिढ्यापासून आम्ही पाहतोय हे मंदिर. इथं गणेश पेठेमध्ये नागपंचमीचा उत्सव भरतो श्रावण महिन्यात. ऐतिहासिक मंदिर आहे. श्रावण महिन्यात गणेशपेठ पूर्ण बाजारपेठ भरलेली असती, जत्रा असती. आणि परत आम्ही दीपोत्सव, नाग शिवरात्र हे उत्सव साजरे करतो. या भारतामध्ये ऐतिहासिक मंदिर आहे. जोडी आहे, नाग नागिनीची जोडी आहे दोन्ही. हे मंदिर भारतामध्ये कुठंच नाहीये, त्यामुळे बाहेरून लोक शोधत शोधत इथं येतात या मंदिराला भेट द्यायला, किंवा त्यांचे दोष वगैरे सगळं इथं येतात. कालसर्पदोष शांती वगैरे सगळं इथं आम्ही करतो. आम्ही हे मंदिर पूर्णपणे देखभाल करतो.
मित्रांनो, Pune आता विकसित मॉडर्न झालं असलं तरी अनेक सण समारंभांमधून पुण्याच्या प्राचीनत्वाची म्हणजेच पुनवडीच्या प्राचीनत्वाचं दर्शन आपल्याला घडत राहतं. खरं तर बघा ना, आता अशा वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांमधून तर चक्क एका प्राण्याला देव्हाऱ्यात बसून त्यांच्यावर प्रेम करा अशी शिकवणच आपल्याला मिळत राहते. या गोष्ट पुण्याच्या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जागेसह.